नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाची चार नव्या सेमीकंडक्टर योजनांना मंजुरी. देशांतर्गत इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात गेल्या 11 वर्षात सहा पट वाढ. 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडला मुंबईत सुरुवात. पोलीस दलात शिपायांची 15,000 पदं भरण्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत राज्यात विविध उपक्रमांचं आयोजन. आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज. मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना पुढील 3 दिवस हवामान विभागाचा येलो अलर्ट जारी. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळानं चार नव्या सेमीकंडक्टर योजनांना मंजुरी दिली आहे. सुमारे 4594 कोटी रुपयांचे हे प्रकल्प ओडिशा, पंजाब आणि आंध्र प्रदेशात उभारले जाणार आहेत. अरुणाचल प्रदेशातला टॅटो 2 जलविद्युत प्रकल्प तसंच लखनौ मेट्रोच्या पुढच्या टप्प्यालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. दरम्यान, देशांतर्गत इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात गेल्या 11 वर्षात सहा पट वाढ झाली असून इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत आठ पट वाढ झाली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. देशांतर्गत मोबाईल उत्पादनातही सुमारे 150 पट वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं.
पिछले 11 वर्षों में अगर हम देखें, इलेक्ट्रॉनिक्स मैन्युफैक्चरिंग करीब 6 गुना बढ़ी है और अब 12 लाख करोड़ रुपए की ये इंडस्ट्री बन गई है भारत में और लाखों लोगों को इसमें रोजगार मिल रहा है। इलेक्ट्रॉनिक्स के एक्सपोर्ट्स 8 गुना बढ़े, 3.5 लाख करोड़ के आसपास अब टच कर रहे हैं इलेक्ट्रॉनिक्स के एक्सपोर्ट्स। मोबाइल मैन्युफैक्चरिंग यूनिट जहां दो थे 11 वर्ष पहले, आज 300 से अधिक मोबाइल मैन्युफैक्चरिंग यूनिट्स भारत में है। अब 5.5 लाख करोड़ का मोबाइल का प्रोडक्शन भारत में होने लगा है।
भारतात परंपरा आणि नवोन्मेष, आध्यात्मिकता आणि विज्ञान, औत्सुक्य आणि सर्जनशीलता हातात हात घालून चालतात, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडचं औपचारिक उद्घाटन काल मुंबईत झालं. या कार्यक्रमाला पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करत होते. विज्ञानाच्या क्षेत्रात भारतानं केलेली प्रगती आणि विविध प्रयोगांविषयी त्यांनी यावेळी माहिती दिली. या ऑलिम्पियाडमध्ये 64 देशांमधून एकंदर 288 विद्यार्थी सहभागी झाले असून पंतप्रधानांनी त्यांचं स्वागत केलं. राज्य मंत्रिमंडळाची काल बैठक झाली. या बैठकीत पोलीस दलात शिपायांची 15,000 पदं भरण्याला मंजुरी देण्यात आली. या भरतीमध्ये 2022 आणि 2023 मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे.
रास्तभाव दुकानदारांच्या नफ्यात वाढ करण्याचा आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्याचं वितरण करण्याला, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत विविध महामंडळाच्या कर्ज योजनेतल्या जामीनदारीच्या अटी शिथिल करणं आणि शासन हमीला 5 वर्षांची मुदतवाढ देण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नवी मुंबईत ऐरोली इथं कॅपिटलँडच्या टाटा सेंटरचं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यानंतर बातमीदारांशी बोलताना फडणवीस यांनी देशाची 60% डेटा सेंटर महाराष्ट्रात असल्याची माहिती दिली. ते म्हणाले,
आपण ज्या डिजिटल अर्थव्यवस्थेमध्ये आहोत त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं एफिशियन्सी वाढवण्याकरता आपल्याला डेटा सेंटरची आवश्यकता पडते आणि म्हणून देशामध्ये ही कॅपेबिलिटी उभी होणं हे महत्वाचं आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की देशाची 60% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही एकट्या महाराष्ट्रात उभी राहिलेली आहे. आज त्यांच्यासोबत अजून एक करार झालाय, जवळपास ते आता 20,000 कोटी रुपये डेटा सेंटर, लॉजिस्टिक्स आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्रामध्ये ते इन्व्हेस्ट करणार आहेत.
राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटीला रक्षाबंधन तसंच सलगच्या सुट्ट्यांमुळे झालेल्या प्रवासी वाहतुकीमधून 137 कोटी रुपये उत्पन्न झालं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. 11 ऑगस्ट या एकाच दिवशी तब्बल 39 कोटी रुपये उत्पन्न महामंडळाला प्रवासी वाहतुकीतून मिळालं. चालू आर्थिक वर्षात हे सर्वाधिक उत्पन्न असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. राज्य सरकारचं जनसुरक्षा विधेयक तसंच त्रिभाषा सूत्राला भारतीय कम्युनिस्ट पक्षानं विरोध दर्शवला आहे. पक्ष कार्यकारिणीच्या मुंबईत झालेल्या बैठकीत याबाबत पक्षाचं धोरण निश्चित करण्यात आलं. भाकपचे राज्य सचिव सुभाष लांडे तसंच राज्य सचिव मंडळ सदस्य नामदेव चव्हाण यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राज्यात पॉलिटेक्निक अर्थात तंत्रनिकेतन पदविका अभ्यासक्रमाच्या 2025-26 या पहिल्या वर्षासाठी आतापर्यंत 1,03,115 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. प्रवेशाची टक्केवारी तब्बल 93% झाली असून हे मागील 10 वर्षातलं सर्वोच्च प्रमाण आहे. विद्यार्थ्यांचा कल पाहता तंत्रनिकेतन प्रवेशाची मुदत 4 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. हर घर तिरंगा अभियानात सर्वत्र विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत या सर्व उपक्रमांमध्ये नागरिकांनी सहभागी होण्याचं आणि येत्या स्वातंत्र्यदिनी आपापल्या घरांवर तिरंगा ध्वज फडकावण्याचं आवाहन महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी केलं.
आपण येत्या 15 ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा अभियान जे माननीय पंतप्रधान संकल्पनेतील जे प्रत्येक घरावर तिरंगा फडकवण्याची जे आहे त्या अनुषंगाने यापूर्वीच महानगरपालिकेने सर्व घरामध्ये आपण तिरंगा वाटप केलेलं होतं आणि या वर्षीही शिल्लक असलेलं काही घरं, नवीन घरामध्ये आपण हर घर तिरंगा फडकवून हे अभियान आपण यशस्वीपणे करणार आहे. मी सर्व जनतेला विनंती करतो, महानगरपालिका येथील व्यक्तींना, परिवारांना की ह्या येत्या ऑगस्ट 15 रोजी आपल्या घरावर तिरंगा फडकवून आपण चांगल्या पद्धतीने आपल्या आझादीचा महोत्सव आपण साजरा करूया.
नांदेड जिल्ह्यात या अभियानांतर्गत काल स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय, भोकर, किनवट, हिमायतनगर या तालुका बस स्थानकांवरही स्वच्छता करण्यात आली. हर घर तिरंगा या अभियानात सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन परभणी महानगरपालिकेचे मुख्य लेखाधिकारी डॉ. प्रभाकर काळदाते यांनी केलं. परभणी महानगरपालिकेतर्फे काल तिरंगा सायकल फेरी काढण्यात आली. क्रीडाप्रेमी, सायकलिस्ट, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते. या फेरीत सहभागी झालेले सायकलपटू कल्याण देशमुख यांनी या फेरीबाबत माहिती दिली.
या सायकल रॅलीमध्ये प्रभावती डेली सायकल रायडर्स हा ग्रुप, त्याचे सर्व सदस्य समाविष्ट झाले. पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजगोपालाचारी उद्यानापर्यंत ही रॅली अतिशय उत्साहामध्ये आणि संगीताच्या साथीमध्ये इथपर्यंत आलेली आहे. या रॅलीद्वारे महानगरपालिकेतर्फे आणि प्रशासनातर्फे एक सुंदर असा संदेश दिला जात आहे की आपणही पर्यावरणाविषयी जागरूक राहून आपला एक छोटासा का होईना वाटा आपण यामध्ये द्यावा.
लातूर शहरातही महानगरपालिकेतर्फे मोटारसायकल फेरी काढण्यात आली. नागरिकांना महानगरपालिकेतर्फे तिरंगा ध्वज मोफत दिला जाणार असून प्रत्येकानं आपल्या घरावर तिरंगा लावण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत लातूर महानगरपालिका परिसरात तिरंगा ध्वज आणि त्यावर आधारित विविध वस्तूंचं विक्री केंद्र सुरू करण्यात आलं आहे. धाराशिव इथं हर घर तिरंगा अभियानाच्या आयोजनाबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांनी माहिती दिली.
घर, कार्यालय येथे झेंडा लावणे, तिरंगा सगळीकडे दिसत असेल अशा दृश्य तयार करणे, तिरंगा सेल्फी करणे हा सगळे समावेश आहे. आणि हे सगळे कार्यक्रम 15 ऑगस्ट रोजी ज्या दिवशी आम्ही आमचे तिरंगा फडकवणार त्या दिवशीपर्यंत चालेल. जिल्हा परिषद धाराशिव मार्फत एकूण 3,14,916 एवढा तिरंगा लावण्याची आमची नियोजन आहे पूर्ण जिल्हा प्रशासनातर्फे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या पुण्यतिथीनिमित्त कौशल्य विकास विभाग आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानं कुस्तीगीर खाशाबा जाधव पारंपरिक क्रीडा महाकुंभ 2025ला आजपासून प्रारंभ होत आहे. मुंबईतल्या कुर्ला क्रीडा संकुल इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महाकुंभचं उद्घाटन होणार असून 16 प्रकारच्या स्पर्धा यात होणार आहेत. बीड इथं काल केशर काकू महाविद्यालयात बालरंगभूमी परिषदेच्या इतिहास महाराष्ट्राचा या स्पर्धेची प्राथमिक फेरी पार पडली. निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्या हस्ते या फेरीचं उद्घाटन झालं. या प्राथमिक फेरीत जिल्ह्यातले 300हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते.
शक्तीपीठ महामार्गासाठी धाराशिव जिल्ह्यातल्या महाळंगी गावातील मोजणीचा टप्पा 100% पूर्ण झाला आहे. जिल्ह्यातल्या 13 गटधारक शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गासाठी स्वेच्छेनं आपली जमीन देण्यास संमती दिली होती. त्यानुसार काल जिल्हा उपविभागीय अधिकारी ओंकार देशमुख, उपअधीक्षक भूमी अभिलेख मोरे यांच्या उपस्थितीत मोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. हवामान. राज्यात कोकण, विदर्भ तसंच मराठवाड्याच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर वगळता सर्व जिल्ह्यांना आज, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांना उद्यापासून 3 दिवस येलो अलर्ट जारी केला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाची चार नव्या सेमीकंडक्टर योजनांना मंजुरी. पोलीस दलात शिपायांची 15.